गाडी झुक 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 चाल, पोरगी काही नाही काही नाही बोल. ऐ गाडी झुक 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 चाल, पोरगी काही नाही काही नाही बोल. टुरु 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 टुरु. काय रे, तू फारसा भारी गाणं सांगस तर तुझी झुक झुक गाडी तो कुठे तू चालवत असा चालवत जाणार आहेस तर मला नेशील का नाही झुक झुक गाडीवर बसवून? तुला तुम्ही कशानं माझ्या गाडीवर बसून झुक झुक गाडीत बसवून? तर मी तुझ्या आयटम तर तुम्हाला नाही तुझ्या गाडीवर बसून नेस. कोठाची तू माझ्या आयटम आहेस? त्या अरे आता मला धोका दिला असेल ना तर दुसऱ्याच्या पाठी हिंडत आहेस आणि सांग तुझी सांग आयटम सांगा हो मी थोट साली फसवाडी. चालू पड इथून, माझ्या जवळ दिसस पण नको आता तू. ते नाही मी इथे थांबत. फार जसा याच्याकड यांनी मला काही काही जसा घेऊन दे दिल ते एक रुपया नाही मेलेकड भेटन. सांगत आहे मला.
गजब बेइज्जती है।
तर जा ना इथून आता, कशा थांबत आहेस इथं तू कुत्रे. चायला आता गाणं सांगायचा आखा मूड घालवला यांनी. काय कमाल माझ्या जवळ आले काय, आखा मूड गेला आता. आता जायला लागेल दारू प्यायला, वाट लागले हे.
पण माझ्याकडे तर दारू प्यायला पण पैसे नाही तर कसाक दारू पिव? एक होती होती तर दारू पिया पैसे देत होती मला, आता तर ती पण मला सोडून गेली. तर आता काय रे करू मी? जायला लागेल उधार बिधार मागून पाहायला लागेल. जर उधार दिले तर पेन, जर उधार दारू नाही मला दिली तर पाणी बिनी पेन राहायला लागेल मला. त्या काय आता दुसरा उपायच नाही माझ्याकडे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता बस।